वारंवार अपघातग्रस्त ठरत असलेला फलटण रोडवरील वळण, नागरिकांची जीवितहानी थांबवण्यासाठी योग्य ती कारवाई व्हावी अशी मागणी. लोणंद पोलीस स्टेशनपासून काही अंतरावर असलेल्या फलटणकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर एक तीव्र वळण आणि उतार असून हा भाग सध्या अपघातांचा केंद्रबिंदू ठरत आहे. या ठिकाणी अनेक वेळा जीवघेणे अपघात घडले असून काही नागरिकांनी आपले प्राण देखील गमावले आहेत, तर काही जण गंभीर जखमी होऊन कायमचे अपंग झाले आहेत. सदर वळणावर उतार असल्याने वाहन चालकांचे नियंत्रण सुटते आणि समोरून येणाऱ्या वाहनांचा अंदाज येत नाही. त्यातच या भागात कोणतेही दिशादर्शक फलक नसल्यामुळे वाहन चालकांना वळणाची पूर्वकल्पना मिळत नाही. स्थानिक नागरिकांनी व सामाजिक कार्यकर्त्यांनी या समस्येबाबत अनेक वेळा प्रशासनाचे लक्ष वेधले आहे, तरीही आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. रस्ता डोंगर उतारावर असल्याने वाहनांना वेग कमी करता येणे कठीण जाते व त्यामुळे थेट समोरच्या वाहनांवर आदळण्याचे प्रमाण वाढले आहे. नागरिकांनी केलेल्या मागण्या पुढीलप्रमाणे: या ठिकाणी दिशादर्शक व सावधगिरीचे फलक लावण्यात यावेत. वळणाचा तीव्रपणा कमी करण्यासाठी रस्त्याचे पुनर्रचना करण्यात यावी. उताराचा झुकाव कमी करून वाहन चालकांना अधिक नियंत्रणात गती राखता येईल असे बदल करावेत. अपघात टाळण्यासाठी स्पीड ब्रेकर किंवा CCTV यंत्रणा बसवाव्यात. नागरिकांच्या म्हणण्यानुसार प्रशासनाने वेळेवर योग्य ती पावले उचलली नाहीत तर आणखी जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या पार्श्वभूमीवर संबंधित विभाग व लोणंद पोलीस प्रशासनाने तातडीने लक्ष घालून यावर उपाययोजना कराव्यात अशी तीव्र मागणी होत आहे.